नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या योजनेमध्ये खूप सारे बदल करण्यात आले. कालच्या बदल एक GR जो आहे प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर ह्या GRनुसार कोणते कोणते बदल करण्यात आलेले आहे आणि ह्या बदलानुसार आपल्याला कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे, कोणी कोणी फॉर्म भरायचा आहे आणि ह्या GRनुसार कोणाकोणाला ह्या योजनेतून मोबदला मिळणार आहे, तर व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे माहिती घेणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओ सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. GR काल प्रसिद्ध करण्यात आलं आहे. त्या GRमध्ये एकूण 10 ते 12 बदल करण्यात आले, पण आपण काही इम्पॉर्टंट बदल बघणार आहोत. तर पहिला बदल असा की जे राज्यात ज्या महिलांचा जन्म झालेला आहे त्यांच्याकडे जन्म दाखला किंवा ह्या राज्यातील रहिवासी पुरावा अवेलेबल नाही आहे आणि तो लगेच भेटणे पण तुरंत भेटणे पण अवेलेबल नाही आहे. तर तशा महिलांसाठी काय करण्यात आलेले आहे की एक त्यांना सूट देण्यात आलेली आहे की जर त्या परराज्यात जन्माला आले असतील तर त्यांच्या जे हजबंड आहेत त्यांचे ते लिव्हिंग सर्टिफिकेट त्या ठिकाणी रहिवासी पुराव्या ठिकाणी जोडू शकतात. हा एक बदल करण्यात आला आहे. दुसरा बदल म्हणजे सर्वांना एक मनामध्ये प्रॉब्लेम होता, एक प्रश्न होता की आपण जो फोटो अपलोड करतो की ऑनलाईन फोटो काढून अपलोड करायचा आहे. हा खूप साऱ्या लोकांच्या मनात प्रश्न होता की ऑनलाईनच फोटो अपलोड करायचा आहे. पण कालच्या GRमध्ये हे प्रसिद्ध करण्यात आलं आहे की आता फोटो जो आहे अपलोड करण्याचा तो तुम्ही पासपोर्ट साईजचा फोटोही त्याचा फोटो काढूनही अपलोड करू शकता. हा एक खूप मोठा निर्णय आहे, कारण की फॉर्म भरत्या टाईम जे अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे त्या टाईमला ज्या टाईमला ते येत होत्या त्या टाईमला फॉर्म जमा होत नव्हते, सबमिट होत नव्हते. तर जे ऑफलाईन फॉर्म आहे त्यांनी भरून घ्यायचे आहे व नंतर ते ऑनलाईन करून टाकायचे आहे. जे फोटोचा प्रॉब्लेम होता ते त्यांनी क्लिअर केला आहे. त्याचप्रमाणे उत्पन्नाचा जे आहे पुरावा की ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही व ज्या नवविवाहित आहेत ज्यांचे अजून रेशन कार्डमध्ये नाव लागलेलं नाही व नाव लागणे शक्य होणार नाही त्यांना अशा एक सूट देण्यात आली आहे की त्यांनी आपल्या पतीच्या नावाचे रेशनिंग कार्ड अपलोड केले तरीही चालेल इन्कम प्रूफ म्हणून. अजून एक मोठी अपडेट आलेली आहे की तुम्ही फॉर्म भरता टायमिंगला जे तुम्हाला सबमिट होत नाही, खूप लोकांचे प्रॉब्लेम असे आहेत की फॉर्म सबमिट होत नाही, फॉर्म सबमिट होत नाही, तर सरळ तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरा. ऑफलाईन फॉर्म भरून तुमच्या जी अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे जमा करा, ते तुमचे ऑनलाईन फॉर्म करतील. जर तुमच्या मोबाईलवरून फॉर्म भरले जात नसतील तर अजिबात चिंता करू नका, तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरून ती ऑनलाईन तुमच्या अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कोठेही जमा करू शकता किंवा सेतू कार्यालयातही जमा करू शकता. ते तुमचे फॉर्म ऑनलाईन जमा सबमिट करणार आहेत आणि ऑनलाईन करणार आहेत. त्याचप्रमाणे अजून एक महत्त्वाची बातमी अशी आहे की तुम्ही या योजनेअंतर्गत PM किसान, ज्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळत होता त्यांनाही ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. सर्वात मोठी ही बातमी असणार आहे. ज्यांना ज्यांना ज्या महिलांना PM किसानचे पैसे येत होते, 2000 हप्ता त्यांच्या अकाउंट येत होता, पैसे येत होते, त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यांनी जरी ऑनलाईन फॉर्म नाही भरले, त्यांनी फक्त ऑफलाईन फॉर्म भरून जी अंगणवाडी सेविका आहे संबंधित अधिकाऱ्याकडे जमा करायचे आहे. त्यांना ऑनलाईन फॉर्म जमा करण्याची गरज नाही, कारण की ऑलरेडी सरकारकडे त्यांचा ऑनलाईन डेटा अवेलेबल असतोच. तर ही खूप मोठी बातमी आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे काही डॉक्युमेंट जर तुमच्याकडे नसतील, तर तुम्ही त्या ठिकाणी आपल्या पतीचे डॉक्युमेंट अपलोड केले तरी चालेल. तुम्हाला 15 वर्षापूर्वीचं जर मतदान कार्ड मिळत नसेल तर तुम्ही पतीचं जे आहे लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला पण त्या ठिकाणी अपलोड करू शकता. तुमचं मॅरेज सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही तिथं पतीचं रेशनिंग कार्डसुद्धा अपलोड करू शकता. अशा प्रकारचे खूप असे सुखदायक असे निर्णय सरकारने ह्या GRमध्ये आणलेले आहेत. त्याचप्रमाणे एक मोठा निर्णय आहे की जर फॉर्म भरण्यात जे अंगणवाडी सेविका आहे, सेतुधारक आहे, जे फॉर्म भरतात त्यांना जो भत्ता मिळणार आहे, जे फॉर्म अप्रूव्हल होते त्यांचा भत्ता सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर त्यातून जे फॉर्म अप्रूव्हल होते त्यांचा 50 रुपयाप्रमाणे भत्ता, जेवढे फॉर्म तुम्ही भरचाल तेवढ्यांचा भत्ता तुम्हाला मिळणार आहे. असे करून जेणेकरून सर्व महिलांना लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून ही योजना पूर्णपणे आता पारदर्शक बनवलेली गेलेली आहे. का डॉक्युमेंटची अशी काही गरज नसल्यासारखीच म्हणजे योजना बनलेली आहे. मतलब तुमच्याकडे काही जर डॉक्युमेंट असेल तरी तुम्ही या योजनेत जे आहे फॉर्म भरू शकता. फोटो असेल, एखाद्या महिलेला भरता येत नसेल, तिने कोणाकडे ऑफलाईन जमा केले, फोटोवरने जरी तुम्ही फोटो काढून अपलोड केला तरी चालेल. तर आज आपण या 4-5 महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर माहिती घेतलेली आहे की खूप लोकांचे प्रॉब्लेम होते की फॉर्म जमा होत नाही, फॉर्म जमा होत नाही. काही हरकत नाही, फॉर्म ऑफलाईन भरून सेविकेकडे जमा करा. आता फोटोची आवश्यकता राहिलेली नाही आहे. तर आज इथेच थांबूया. जसं ही नवीन अपडेट येईल तसंच तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त माहिती मिळेल. धन्यवाद.